नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी बनवणार आहे पाववडा आणि वडापाव. बहुतेक जणांना कन्फ्युजन होत असेल पाववडा आणि वडापावच्या नावावरून डिफरन्स. आज मी तुम्हाला हाच डिफरन्स क्लिअर करून दाखवणार आहे. चला मग व्हिडिओ सुरू. आता सगळ्यात आधी तर मी बटाटे उकळून घेतोय तो. तर मित्रांनो, पाववडा आणि वडापाव या दोघं जणांमध्ये जास्त डिफरन्स वगैरे नाही आहे, तो तुम्ही तुम्हाला दाखवणारच. पण एक थोडीशी वडापावची हिस्ट्री आपण जाणून घेऊया. 66 साली जेव्हा बाळासाहेबांनी शिवसेना वगैरे स्थापन केली तेव्हा पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की पार्टी संग चालताना तुम्ही तुमच्या घराचाही विचार करा. तर त्यावेळेस अशोक वैद्य नावाची एक व्यक्ती होती, जी आज दादरमध्ये अशोक वडापाव म्हणून फेमस आहे किंवा कीर्ती कॉलेज वडापाव म्हणून फेमस आहे. त्या व्यक्तीने सुरुवातीला दादर स्टेशनवर वडा विकायला सुरुवात केली. मग कालांतराने त्या व्यक्तीने त्यामध्ये अलग अलग प्रकारचे एक्सपेरिमेंट करून, जसं पावात चटणी लावणे, चुरा लावणे, अशा अशा प्रकारचे त्यांनी एक्सपेरिमेंट करून आज वडापाव पूर्ण मुंबईत नाही तर पूर्ण जगातसुद्धा फेमस झालेला आहे. तर त्याच बाबतीत जर पाववड्याचा इतिहास बघायला गेला तर पाववडा हा उत्तर महाराष्ट्रात जास्त फेमस आहे आणि हा 10 वर्षापूर्वी त्याची किंमत ही 5 रुपये होती आणि आजही त्या वडापाव पाववड्याची किंमत 5 रुपये आहे. तर मित्रांनो, चला मग आता आपण लवकरात लवकर दोघं रेसिपी तयार करूया आणि तुम्हाला दोघांमध्ये डिफरन्स नावात तर सेम असतो पण दोघं दिसण्यामध्ये. आता जोपर्यंत बटाटे उकळून होत नाही तोपर्यंत यासाठी लागणारी काय काय सामग्री आहे मी तुम्हाला ते दाखवत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये लागणार असणारा पाव, थोडंसं मी हिंग घेतलेली आहे, हळद, मोहरी, सोबतच जिरे, ही अद्रक, लसण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि सोबतच चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे. मी काही अशा पद्धतीने मसाला बनवला आहे. हा जो गोळा आहे हा मी वडापावसाठी यूज करणार आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे हा मी पाववड्यात यूज करणार आहे. हा कसा यूज करणार आहे मी तो तुम्हाला दाखवणार. आता मी काय केलं आहे, गॅसवर एक कढई ठेवली, त्यात थोडंसं तेल टाकून आपण तेल गरम करून घेऊया. आता सगळ्यात आधी हा जो पाव आहे हा मी पाववड्यासाठी यूज करणार आहे. तर यात हा मसाला कसा भरायचा, पावाच्या जे पाठीमागची जागा असते यात थोडंसं होल करून आपण यामध्ये हा मसाला पॅक करायचा आहे अशा पद्धतीने. आणि हा मसाला पॅक करताना एक गोष्ट लक्षात असायची द्यायची की हा जो पाठीमागचा जो गॅप आहे हा पूर्ण पॅक करायचा आहे, जेणेकरून यामध्ये तेल घुसायला नको. ज्यावेळेस तुम्ही याला तळणार तर यात जर का तेल गेलं तर हा पूर्ण वेस्टेज जाणार आणि खायलासुद्धा हा व्यवस्थित लागणार. त्यामुळे हा मसाला भरताना चेक करा की यात तुम्ही कुठल्याही प्रकारचं होल ना ठेवलेलं असो की जेणेकरून यात तेल ना घुसायचं. वडापावाचा मसाला झाला, पाववड्याचा मसाला झाला. आता या दोघांचा जो मध्यस्थी म्हणजे दुवा आहे म्हणजे बेसनपीठ, हे आपण सगळ्यात आधी आता बेसनपीठ लावून घेऊया. बेसनपीठमध्ये तेच आपलं थोडं थोडं पाणी टाकून जास्त पतलाही नाही आणि जास्त घट्टही नाही, या पद्धतीने आपण याला फेटण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण वडापाव तळून घेऊया. वडापाव तर बनवून झालेले आहे. आता हा व्हिडिओ बनवण्याचा जो मूळ उद्देश होता म्हणजे पाववडे, ते आता आपण तळणार आहोत. तर ते कसं बनवतो आणि कसं मी या बेसनपीठमध्ये मिसळणार आहे ते तुम्ही बघा. पाववडे ज्यावेळेस आपण तळत असतो त्याची एक काळजी घ्यायची असते. आपण ज्यावेळेस त्याला बेसन पीठमध्ये डीप करतो तो त्याचा पूर्ण एरिया जो असतो, सरफेस एरिया म्हणा मागून, हा पूर्णतः कोटिंग व्हायला पाहिजे, अथवा नाही तर त्यात बेसन पीठ नाही लागलं तर तेल जाण्याचे खूप जास्त चान्सेस असतात आणि पाववडा हा वेस्टेज होतो, जो खाण्यायोग्य नाही. पाववडे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा प्रयोग कसा आहे हाही तुम्ही एकदा कळवा आणि प्लीज चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूयात पुढच्या अशाच काहीतरी भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.